मित्रांनो, पावसाळा सुरू झाला म्हणजेच बरेच शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न असतो की तणनाशक कोणते फवारणी करायची. कोणत्याही पिकामध्ये तणांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव बघायला मिळतो आणि मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात. पण तुम्ही कोणत्याही प्रकारचे जर तणनाशक घेतले तर तुम्ही त्या तणाला कंट्रोलमध्ये करू शकत नाही, म्हणजेच काय, तुम्हाला 100% रिझल्ट मिळत नाही. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा पद्धतीचं तणनाशक जुगाड म्हणजेच घरच्याच वस्तूंपासून असे जालिम तणनाशक सांगणार आहे. 100% तणाचा नायनाट होईल आणि येणारे जे काही तण असेल तर ते लवकर उगवणार नाही. तर मित्रांनो, असे कोणते तणनाशक जुगाड आहे ते आपण घरगुती पद्धतीने अगदी स्वस्तात घरच्या घरी बनवू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या शेतात जर मोठ्या प्रमाणात जर गाजर गवत असेल, कुरडू असेल, दुधी असेल, लांब पानाचे गवत असेल किंवा रुंद पानाचे गवत असेल, कोणत्याही प्रकारचे गवत असेल तर 100% नायनाट करेल असं प्रभावीपणे काम करणारं, 100% नायनाट करणारं जालिम जुगाड मी तुमच्यासाठी घेऊन आणलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत मी अशाच महत्त्वाच्या अपडेट घेऊन येईल. तर मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या बऱ्याच तणनाशकाचा वापर केलेला असेल, मॅन्युअली तुम्ही बरेच पद्धतीने महागडे तणनाशक वापरून तुम्हाला 100% रिझल्ट मिळालेला नसेल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही मजूर लागवड केली म्हणजेच मजूर लावल्यानंतर मजुराचा खर्च मोठ्या स्वरूपात असतो. जर तुम्ही तणनाशक फवारणी केली तर तणनाशक देखील तुम्हाला मोठ्या स्वरूपात म्हणजेच महागड्या स्वरूपात मार्केटमध्ये मिळतं आणि शिवाय उत्पादनात घट देखील होते. म्हणजेच काय, त्या ठिकाणी तुमची बचत न होता मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि तुम्हाला खूप मोठ्या नुकसानाला सामोरे जावं लागतं. तर मित्रांनो, एकदम सोप्या स्वरूपामध्ये तुम्ही कुठलेही तणनाशक घरच्या घरी जुगाड करून कशा पद्धतीने तण कंट्रोल करू शकता. तर मित्रांनो, कुठल्याही गवताचं परमनंट नायनाट करण्यासाठी मी आज तुम्हाला घरच्या घरी असं तणनाशक जुगाड सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, घरच्या घरी आपण स्वस्तात तणनाशक वापर करणार आहे. त्या तणनाशकमध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये घरगुती कमी खर्चात एक वस्तू ॲड करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला रासायनिक तणनाशक घ्यायचं आहे. तर ते रासायनिक तणनाशक आहे ग्लायफोसेट 71% SG. तर ग्लायफोसेट मार्केटमध्ये खूप प्रमाणात अवेलेबल आहेत, अलग अलग नावाने अवेलेबल आहेत. तर Meera 71 या नावाने देखील तुम्हाला उपलब्ध होते मार्केटमध्ये. तर मित्रांनो, ग्लायफोसेट हे दाणेदार फॉर्ममध्ये पण येतं, लिक्विड फॉर्ममध्ये पण येतं. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कंपनीचे जर घेतलं तर ग्लायफोसेट हे इफेक्टिव्ह असतं. तर मित्रांनो, ग्लायफोसेट एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, ते सिस्टेमिक herbicide आणि म्हणजेच ब्रॉड स्पेक्ट्रम नॉन सिलेक्टिव्ह, म्हणजेच कोणतेही झाड जे आहे त्याच्यावर जर आपण स्प्रे करणार आहोत तर कोणतेही पीक असेल त्याच्यावर जर याचा डायरेक्ट स्प्रे झाला तर ते झाड सुकून टाकण्याची क्षमता ग्लायफोसेटमध्ये आहे. तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, जर तुम्हाला कुठल्याही तणाचा नायनाट मुळासकट करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला सिस्टमिक herbicide याचा स्प्रे करायचा आहे. आणि एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे, फवारणी करत असताना तुम्हाला म्हणजे जे काही पीक आहे ते पिकावर उडू न देता फवारणी करायची आहे. जर 2 झाडातील किंवा 2 तासातील अंतर जास्त असेल, मोठ्या प्रमाणात असेल किंवा कुठल्याही फ्रूटचा प्लॉट असेल तर त्याच्यामध्ये अंतर हे मोठ्या स्वरूपात असतं, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला हे तणनाशक जुगाड करायचा असेल तर चांगल्या प्रकारे म्हणजेच पिकावर उडू न देता तुम्हाला याचा प्रयोग करायचा आहे. तर मित्रांनो, ग्लायफोसेट 71% ते 100 ग्रॅमचं एक पॉकेट येतं. तर मित्रांनो, 100 ग्रॅमचं ते पाऊच तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि 100 ग्रॅमचं पाऊच घेतल्यानंतर ते तुम्हाला एका बादलीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी याच्यात तुम्हाला मिक्स करायचं आहे म्हणजे तो म्हणजे कमी खर्चात म्हणजे शॅम्पू. तर शॅम्पू म्हणजेच बरेच प्रकारचे तुम्हाला शॉपमध्ये मिळतात. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त क्लिनिक प्लस शॅम्पूचा वापर करायचा आहे. एक पाऊच म्हणजे 100 ग्रॅम पाऊचसाठी आपल्याला एक पाऊच शॅम्पू या ठिकाणी मिक्स करायचा आहे. मित्रांनो, शॅम्पू काय काम करतं? हार्मोन आणि झिंक डॅमेज करण्याचं काम करत असतं. ग्लायफोसेट मुळापासून नष्ट करण्याचं काम करत असतं. तर या दोन घटकांचं कॉम्बिनेशन जमल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जवळपास हा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत अजून कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला घरातील एक वस्तू घ्यायची आहे. तर ती वस्तू म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 100 ग्रॅम ग्लायफोसेट आणि त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये एक पाऊच तुम्हाला क्लिनिक प्लस शॅम्पू घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला जवळपास 200 ग्रॅम मीठ, घरातील मीठ तुम्हाला ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव तणनाशक फवारणी करत असताना जर कॉम्बिनेशनमध्ये काही ॲड करतात तर ते स्टिकरचा वापर करतात किंवा युरियाचा वापर करतात. तर या ठिकाणी तुम्हाला युरिया किंवा कुठल्याही स्टिकरचा वापर टाळायचा आहे. तुम्हाला स्टिकरचा वापर करायचा नाही, युरियाचा वापर या ठिकाणी करायचा नाही आहे. जर तुम्ही या ठिकाणी स्टिकरऐवजी जर शॅम्पूचा वापर केला आणि युरियाचा ऐवजी जर तुम्ही घरगुती मिठाचा जर वापर केला तर मित्रांनो एवढं बेस्ट आणि जबरदस्त याचं कॉम्बिनेशन बनतं आणि कुठल्याही तणाचा नायनाट म्हणजे जबरदस्त मुळापासून जबरदस्त नायनाट करतं आणि कुठलंही तण म्हणजे नष्ट करण्याची क्षमता या कॉम्बिनेशनमध्ये आहे. जबरदस्त कॉम्बिनेशन, एक अभ्यासपूर्ण म्हणजे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तणाचा नायनाट अशा पद्धतीने होतो की मुळापासून नायनाट होतो. तर मित्रांनो, आणि तुम्हाला जर 1 एकरसाठी याचं प्रमाण जर सांगायचं ठरलं तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 1 एकरसाठी 1 kg glyphosate घ्यायचं आहे, म्हणजे 1 किलो ग्लायफोसेट या ठिकाणी घ्यायचं आहे ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये. आणि 1 एकरसाठी म्हणजे 100 ग्रॅमला एक पॉकेट आपण क्लिनिक प्लस शॅम्पू घेतलेला होता, तर या ठिकाणी तुम्हाला 1 किलो ग्लायफोसेटला तुम्हाला 10 पॉकेट क्लिनिक प्लस शॅम्पू वापरायचा आहे. आणि एक 100 ग्रॅमच्या पाऊसला आपण 200 ग्रॅम मीठ घेतलेलं तर त्याच्या डबल आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ या ठिकाणी तुम्हाला 200 ग्रॅम म्हणजेच 200 तर 10 आपल्याला या ठिकाणी गुणा करायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला मीठ देखील वाढवायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही कॉम्बिनेशन केलं आणि एका बादलीमध्ये याचं मिश्रण तयार करायचं आहे आणि आपल्या एकर क्षेत्रामध्ये किती पंप फवारणी होतात तर तेवढ्या पंपचं तेवढे डबे पाणी बनवायचं आहे आणि तेवढे प्रत्येकी एक डबा एक पंपाला आपल्याला वापरायचं आहे. ते मिक्स केलेलं मिश्रण प्रत्येकी पंपमध्ये टाकून आपल्याला फवारणी करायची आहे. आणि मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न, बरेच शेतकरी म्हणतात की मी अशाच पद्धतीने ट्राय केलं पण मला रिझल्ट मिळत नाही आणि मला 100% रिझल्ट आला नाही, तणाचा नायनाटच झाला नाही, मुळापासून म्हणजे नायनाट नाही झाला, ते परत हिरवंगार झालं, शेंड्याला जड आलं, खाली हिरवंच राहिलं. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं वगैरे वगैरे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न असतात. तर रिझल्ट न येण्याचं कारण एकच, हा जुगाड तुम्हाला शेतात ओल असताना करायचं आहे. जर तुम्ही शेतात पाणी दिलं किंवा पावसाचं पाणी आलं तर त्यानंतर तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे. आणि सर्वात याच्यात महत्त्वाचा लक्षात घेण्यासारखा विषय, जर तुम्ही तणनाशकाचा हा जुगाड करत असणार त्यावेळेस तुम्हाला पिकावर उडू द्यायचं नाही आहे. आणि अजून सर्वात महत्त्वाचा विषय सांगते, शेतात ओल असणे गरजेचं तर आहे, पण ज्या शेतात ओल आहे तर ते शेत वापसा कंडिशनमध्ये पाहिजे ओल असताना, तरच तुम्हाला हा स्प्रे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जबरदस्त 100% तुम्हाला तणाचा नायनाट होताना दिसेल. जवळजवळ 8 दिवसात हे तण मुळापासून म्हणजे खल्लास होताना दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो, ग्लायफोसेट ज्या वेळेस ह्या कुठल्याही म्हणजे गवतामध्ये काम करतं, कुठल्याही तणामध्ये काम करतं, मीठ हे जाळण्याचा प्रयत्न करतं आणि ग्लायफोसेट हे शेंड्यापासून तर मुळापर्यंत याचं सर्क्युलेशन 8 दिवसापर्यंत चालू असतं. याचं सर्क्युलेशन 8 दिवस याच्यामुळे चालू असतं, ते मिठामुळे 8 दिवस त्या गवतामध्ये त्या तणामध्ये कार्य करतं, म्हणजे त्याचं सर्क्युलेशन मुळापासून शेंड्यांपर्यंत चालू असतं आणि ते हळूहळू पूर्ण नायनाट करण्याचं म्हणजे जाळण्याचं गवताला काम करत असतं. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये जे आपण शॅम्पू घेत असतो तर त्याच्यामध्ये हार्मोन आणि झिंक डॅमेज करण्याचं ते वर्क करत असतं. जबरदस्त असं कॉम्बिनेशन आहे, नक्कीच ट्राय करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.